नमस्कार मंडळी, तर तुम्ही गव्हाच्या पिठाचे बरेचसे पदार्थ बनवले असतील आणि खाल्ले देखील असतील, पण आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून तोंडात टाकताच विरघळणारा रसरशीत आगळा वेगळा हटके असा पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सेम त्याच वाटीने पाव वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक चमचा वेलची पूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर दूध आपल्याला एकदम घालायचं नाहीये, लागेल तसं लागेल तेवढंच दूध यामध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी दूध यामध्ये घालतीये. हे छान मिक्स करून घेऊया. पुन्हा आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, यामध्ये एकही पिठाची गुठळी राहिलेली नाहीये, सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतल्या आहेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला दहा ते पंधरा मिनिटं छान असं भिजू द्यायचंय. आपलं हे मिश्रण छान असं भिजतंय तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी साखर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड यामध्ये घालायची आहे आणि थोडंसं केशर घालायचं आहे. आता हे केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे छान असं मिक्स करत करत याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली साखर छान अशी वितळलेली आहे आणि पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला इथे एक तारी पाक तयार करायचा नाहीये किंवा खूप जास्त घट्टही पाक आपल्याला बनवायचा नाहीये, तर तेलाप्रमाणे चिकट होईल असाच पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
साधारण दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण आता आपला पाक तयार झाला आहे का. हे बघा, अशा बोटावर घेऊन बघायचा आहे. तर इथे आपला पाक तेलाप्रमाणे चिकट झालेला आहे. आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण छान असं भिजलेलं आहे आणि घट्ट देखील झालंय. आता यामध्ये आपल्याला पुन्हा दूध घालायचं आहे. तर पुन्हा मी अर्धी वाटी दूध यामध्ये घालतीये. हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला दीड वाटी दूध लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एक मिनिटभर छान असं मिक्स करत राहायचंय. एक मिनिट झालेला आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आज आपण malpua बनवतोय. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता malpua बनवायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपण मालपुए सोडून तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मिश्रण घालून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने. तर लगेचच याला झाऱ्या लावून पलटी करायचा प्रयत्न करायचा नाहीये, नाहीतर आपले मालपुए तुटून जातील. एका बाजूने छान तळले गेले की याला आपण पलटी करून घेऊया. तर malpua आपला एका बाजूने छान असा तळला गेला आहे. आपण आता पलटी करून घेऊया. त्यानंतर हे मालपुए आपल्याला दोन्ही बाजूने आलटी पलटी करत सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे मालपुए दोन्ही बाजूने छान असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. काढून घेऊया.
तर मालपुवे आपले तेलामधून काढून झाले की लगेच आपण याला पाकामध्ये टाकून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मालपुवे बनवून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला vandana kitchen marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
आपले मालपुवे बनवून झालेले आहेत. आता हे पाकामध्ये छान असे बुडवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपला पाकामधला रसरशीत malpua बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.